डायनासॉर जे सरपटणाऱ्या प्राण्यांचे वंशज होते, पण आकाराने भरपूर मोठे. डायनासॉरने पृथ्वीवर बराच काळ राज्य केले. जवळपास सोळा पॉईंट पाच करोड वर्ष या धर्तीवर या दैत्याकार पालीचे राज्य होते. पण त्यानंतर काय झाले? शेवटी हे डायनासॉर कुठे नामशेष झाले? अशी कोणती घटना घडली ज्यामुळे ते नामशेष झाले? हे जाणून घेण्यासाठी आपल्याला परत मागील काळात जावे लागेल. तर चला जाऊया जवळपास साडेसहा कोटी वर्ष मागे. आजपासून जवळपास साडेसहा कोटी वर्षापूर्वी धर्तीवरील हवामान खूप सुंदर होते. चारी बाजूला झाडे झुडपे, सूर्याची किरणे, समुद्रावरून येणारी थंड हवा आणि हे डायनासॉर. परंतु इथे डायनासॉरच्या शिवाय अजून एक प्रजाती पण होती, जी आकारामध्ये भरपूर छोटी होती आणि ही आजच्या उंदरांसारखी दिसत होती. वास्तविकपणे हेच आपले प्राचीन पूर्वज होते आणि पुढे जाऊन आपण यांपासूनच विकसित होणार होतो. हे होते मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी. आपल्या माहितीसाठी मी सांगतो की डायनासॉर हे अंडे देत होते, परंतु मॅमल्स अंडे देत नव्हते. आपण मनुष्य पण एक मॅमल्स आहोत. त्यावेळी हे मॅमल्स डायनासॉरच्या भीतीने जमिनीच्या आत बिळांमध्ये लपून राहत होते आणि त्यांची हीच खासियत त्यांच्यासाठी वरदान ठरणार होती. जेव्हा हे सारे जीव धर्तीवर आपले जीवन आरामात जगत होते, त्यावेळी एक दहा किलोमीटरच्या व्यासाचा एक लघुग्रह सरळ धर्तीच्या दिशेने येत होता. धर्तीच्या गुरुत्वाकर्षणाच्या क्षेत्रात घुसल्यावर त्याचा वेग अचानकपणे वाढला. दर सेकंदाबरोबर तो धर्तीच्या जवळ जास्त जवळ येत होता. जवळपास सत्तर हजार किलोमीटर प्रति तासच्या गतीने ह्याने धर्तीच्या वायुमंडळामध्ये प्रवेश केला. धर्तीच्या वायुमंडळामध्ये शिरल्याबरोबर घर्षणामुळे ह्याचे आगीच्या गोळ्यामध्ये रूपांतर झाले. त्याची चमक इतकी जास्त होती की त्याच्या आठशे किलोमीटरच्या रेडियसमध्ये येणारे सर्व जीव पूर्णपणे आंधळे झाले होते. हे जीव त्याला पाहू शकत नव्हते, परंतु त्यांना त्याची जाणीव होत होती. हा लघुग्रह जमिनीवर आदळला आणि एक भयंकर स्फोट झाला. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की त्याच्या पृथ्वीवर आदळल्याने पृथ्वीचा लाखो मेट्रिक टन धातू अंतराळामध्ये गेला. स्फोटाच्या जागी जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर लांब आणि वीस किलोमीटर खोल एक खड्डा बनला. या खड्ड्यातील सर्व गोष्टींमुळे आकाशामध्ये धुळीचा मोठा ढग बनला. एवढी मोठी टक्कर झाल्यामुळे भूकंपाच्या लहरी पृथ्वीच्या कवचातून कितीतरी किलोमीटर आत दूरपर्यंत गेल्या. त्यामुळे समुद्रामध्ये विशालकाय लाटांची निर्मिती झाली आणि एकामागोमाग एक सुनामीच्या लाटा चारी बाजूला वाढत गेल्या. धरतीच्या महाविनाशच्या प्रक्रियेची ही सुरुवात झाली होती. या स्फोटामध्ये रेडिएशनचे प्रमाण इतके वाढले की त्याच्या आठशे किलोमीटरच्या परिघामध्ये येणारे सर्व जीव जळून पूर्णपणे खाक झाले. या गरमीमुळे तिथे अस्तित्वात असलेल्या पाण्याचे वाफेत रूपांतर झाले. या महाविनाशामध्ये उडणारे जीव या जमिनीवरील संकटापासून वाचले होते, परंतु ही तर फक्त महाप्रलयाची सुरुवात होती. स्फोटामुळे जे लाखो मेट्रिक टन धूळ आणि दगड अंतराळामध्ये गेले होते, ठीक चाळीस मिनिटांनंतर त्यांचा आगीच्या गोळ्याच्या रूपात धर्तीवर वर्षाव होऊ लागला. त्याचबरोबर धुळीचे एक मोठे वादळ वीस हजार किलोमीटर प्रति तासच्या वेगाने मृत्यू घेऊन येत होते. हे धुळीचे ढग कितीतरी किलोमीटर आकाराने मोठे होते. त्याच्यामुळे सूर्याची किरणे धर्तीवर पोहोचणे अशक्य झाले. कितीतरी वर्षे सूर्याची किरणे धर्तीवर पोहोचू शकली नाही, ज्याच्या परिणामस्वरूप धर्तीवरील झाडे झुडपांचे जवळपास सर्व वनस्पती जीवन समाप्त झाले होते. या ढगाने धरतीला चारही बाजूने झाकले होते. स्फोटाच्या नव्वद मिनिटांनी धरतीचे तापमान एकशे पन्नास अंश सेल्सिअसपर्यंत गेले, ज्यामुळे जे डायनोसॉर स्फोटाच्या क्षेत्रापासून भरपूर दूर होते ते पण या गरमीमुळे वाचू शकले नाही. या महाप्रलयामुळे धर्तीवरील एकूण पंच्याहत्तर टक्के जीवन पूर्णपणे समाप्त झाले होते. पण हा महाप्रलय कोणासाठी तरी फायदेशीर ठरणार होता. डायनोसॉरचा शेवट हा नवीन प्रजातीसाठी एक सुवर्ण संधी होती. मॅमल्स यांनी स्वतःला या महाप्रलयापासून वाचवले होते. अत्यंत गरमीपासून वाचण्यासाठी हे धरतीच्या आत राहू लागले आणि जिवंत राहण्यासाठी त्यांनी सर्व काही खाणे सुरू केले. या डायनोसॉरचे अवशेष पुढे जाऊन भविष्यामध्ये आपल्याला मिळणार होते, ज्यानुसार आपण त्यांच्या अस्तित्वाबाबत अनुमान काढू शकलो. महाप्रलयानंतर काही लाख वर्षांनी आता धरती पूर्णपणे डायनोसॉरपासून मुक्त झाली होती आणि धर्तीवर एक नवीन प्रक्रियेची सुरुवात चालू होती. या नवीन दुनियामध्ये आपले प्राचीन पूर्वज काळाबरोबर विकसित होत होते. आता हे आकाराने थोडे मोठे झाले होते, परंतु हे दिसायला आपल्यासारखे बिलकुल नव्हते, कारण त्यांना पुढे जाऊन काही अजून अन्य प्रजातींमध्ये विकसित व्हायचे होते. आजपासून जवळपास चार पॉईंट सात करोड वर्षापूर्वी आता धरतीचे वातावरण पूर्णपणे आजच्यासारखे बनले होते. त्यावेळी धरतीचे तापमान चोवीस डिग्री सेल्सिअस होते आणि धरतीचा एक दिवस जवळजवळ चोवीस तासांचा होता. यावेळी धर्तीवरील सर्व भूखंड पूर्णपणे परिचित होत होते. केवळ एका नवीन भूभागाची रचना बाकी होती. धरतीच्या टेक्टोनिक प्लेटमध्ये पुन्हा एकदा गडबड सुरू झाली, जी धर्तीवरील दोन मोठ्या मोठ्या खंडांना एकमेकांजवळ घेऊन जात होती. हा तोच भूभाग आहे जिथे आज हा व्हिडिओ पाहत असलेले अधिकतम लोक राहत आहेत. हा आहे भारत, जो एशिया खंडाच्या दिशेने वेगाने सरकत होता. या दोन खंडांची एकमेकांशी टक्कर झाल्याने एका नवीन भूशृंखलेची निर्मिती झाली. एक नवीन पर्वत शृंखला, हिमालय, आणि हे आहे विश्वातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट. या पर्वत शृंखलेमध्ये पडणारा बर्फ पुढे जाऊन बऱ्याच नद्यांची निर्मिती करणार होता, ज्या भविष्यात धर्तीवरील जवळपास अर्ध्या लोकवस्तींना पिण्याचे पाणी पुरवणार होत्या. पण इथे धर्तीवर अजून काही कमतरता शिल्लक राहिली होती. धर्तीवर अजूनही एक गोष्ट बेपत्ता होती आणि ती होती आपण मनुष्य. पण परिस्थिती आता बदलणार होती. आजपासून जवळपास चाळीस लाख वर्षापूर्वी आफ्रिकेच्या पूर्व क्षेत्रामध्ये एक नवीन पर्वत शृंखलेची निर्मिती झाली, ईस्ट आफ्रिकन रिफ्ट व्हॅली. हे पर्वत इथे येणाऱ्या मान्सून हवेसाठी अडथळा बनत होते आणि त्यामुळे इकडच्या जंगलामध्ये पाऊस येणे बंद झाले. इथेच या जंगलामध्ये राहत होते एप्स. हे झाडावर राहायचे, जिथे त्यांना खाण्याची कोणतीच कमतरता नव्हती, त्यामुळे ते नेहमी झाडांवर राहायचे. परंतु इथे काळाबरोबर दुष्काळ पडू लागला. पाऊस नसल्यामुळे जंगल पूर्णपणे नष्ट झाले आणि या एप्सना खाण्याची समस्या निर्माण झाली. खाणे शोधण्यासाठी त्यांनी झाडावरून उतरण्याचे ठरवले. हा आहे आर्डिपेथिकस रॅमिडस.
हे आपले पूर्वज आहेत ज्यांनी एक मोठा निर्णय घेतला होता. त्यांचा मेंदू एका संत्र्या एवढा मोठा होता आणि आकारामध्ये चार फूट उंच होते. काही हजारो वर्षांच्या विकासक्रमानंतर आपले पूर्वज दोन पायांवर चालू लागले. त्यामुळे ऊर्जा कमी खर्च व्हायची आणि हे चालताना पण खाऊ शकत होते आणि त्यांची बुद्धी पण वेगाने वाढत होती आणि हे हळूहळू हुशार बनू लागले. काळाबरोबर विकासाची प्रक्रिया चालू राहिली. आपले पूर्वज हळूहळू विकसित होऊ लागले आणि त्यांचा मेंदू पण हळूहळू मोठा होऊ लागला. काळाबरोबर ते दगडापासून हत्यारे बनवणे शिकले आणि शिकार करणे बरेच सोपे होऊ लागले. काळाबरोबर आपले पूर्वज आगींवर नियंत्रण मिळवणे शिकले. आगीचा शोध आपल्या पूर्वजांसाठी सर्वात मोठा शोध होता, जी त्यांना गरमी, उजेड आणि अंधारात सुरक्षा देत होती आणि त्याचमुळे परिवार पण बनू लागले होते. आता आपले पूर्वज एकत्र राहू लागले, त्यामुळे ते सुरक्षित राहू लागले. आगीमध्ये शिजलेले अन्न खाल्ल्याने कमी ऊर्जा खर्च होत होती आणि त्यामुळे ही ऊर्जा त्यांच्या मेंदूमध्ये खर्च होऊ लागली. आपल्या पूर्वजांचा मेंदू आता बराच मोठा झाला होता. हे होते होमो इरेक्टस, आपले पूर्वज जे अन्य प्राण्यांपेक्षा हुशार होते आणि मिळून मिसळून राहणारे पहिले जीव होते. ह्यांनी आपले संदेश दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे आवाज काढणे सुरू केले. यापासून आपल्या पूर्वजांनी भाषेची निर्मिती केली. त्याच्या माध्यमातून आपण संवाद साधू शकत होतो आणि ही आपली सर्वात मोठी उपलब्धी होती. हाच तो शेवटचा विकासक्रम होता ज्यानंतर विकसित होऊन आपण बनलो. आजपासून जवळपास दोन लाख वर्षापूर्वी बऱ्याच वर्षाच्या विकासक्रमानंतर आपले अस्तित्व सुरू झाले. आपण होमोसेपियन्स म्हणजे बुद्धिमान जीव. आपल्याकडे धर्तीवरील सर्व प्राण्यांच्या तुलनेमध्ये सर्वात मोठा मेंदू होता. आपल्याकडे हत्यारे होती, भाषा होती आणि सर्वात मोठी गोष्ट आपल्याकडे बुद्धी होती. आजपासून जवळपास काही सेकंदापूर्वी मी आणि तुम्ही सोबत मिळून चार पॉईंट पाच अरब वर्षाची सफर केली. आता आपण परत घरी आलो आहोत. हे आहे आपले विश्व, आपला काळ. आज आपण बरेच विकसित आणि आधुनिक बनलो आहोत. आज आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांना पूर्ण प्रकारे समजू शकत आहोत. आपल्याला आता माहीत झाले आहे की हे समुद्र कुठून आले. आपल्याला आज हेही माहीत आहे की ही जमीन जिथे आपण उभे आहोत त्याची निर्मिती कशी झाली आणि शेवटी धर्तीवर जीवन कुठून आले होते. परंतु आपला हा प्रवास अजूनही समाप्त झालेला नाही. आपल्याला अजून पुढे जायचे आहे. आपल्याला या जगाला अजून चांगल्या प्रकारे समजून घेणे बाकी आहे. तर आजच्या पुरते बस एवढेच. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपल्याला समजले असेलच की मनुष्याची उत्पत्ती कशी झाली ते. मी हा व्हिडिओ अनुवादित करून आपणासमोर आणण्याचा उद्देश एकच होता की आपल्या समाजामधील गैरसमज दूर व्हावा आणि समाजातील धर्म, वर्ण, जात यावरून मनुष्यांमध्ये एकमेकांबद्दल असलेली तेढ कमी व्हावी व अस्तित्वात नसलेल्या संकल्पनेला छेद जाऊन माणूस या पृथ्वीवर माणसासारखा एकमेकांसोबत प्रेमाने व एकमेकांचा आदर करत राहावा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा.